जे महाराष्ट्रात दोन लाख चोवीस हजार अपात्र लोकांनी घुसखोरांनी बनावटी कागदपत्रद्वारा जन्म प्रमाणपत्र घेण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात माझा संघर्ष सुरू आहे अठ्ठावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आज सिल्लोडमध्ये अशा अकराशे अपात्र लोकांनी बनावटी कागदपत्र द्वारा जन्म प्रमाणपत्र घेतले त्यासाठी मी आलो होतो आणि म्हणून काही डझन लोकांनी माझ्यावर हल्ला केला पाच लोक माझा गाडीपर्यंत पोचले गाडीवर पण त्यांनी हल्ला केला केंद्र सरकारचे एस एफ कमांडोचामुळे मी सुखरूप जळगावला पोचलो आहे मी सिल्लोड पोलिसांना सांगितलं की ते लोक इथपर्यंत पोचले कसे आणि ज्यांनी पण हल्ला केला त्यात उद्धव ठाकरे सेना असेल काँग्रेसचे नेते असेल एम आय एम असेल किंवा अब्दुल सत्तारचा राईट हँड असेल त्यांच्यावर कडक करा कारवाई करावीच लागणार दौरा होता असं असताना पण सुरक्षेचा सिल्लोड पोलिसांनी जेवढी सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे ती घेतली का की सिल्लोड पोलीस लोकल राजकीय नेत्या दबावाखाली काम करते ही चिंतेची बाब आहे मी डी जी ऑफिसला सांगितलंय आता प्रकाराने जर मी घुसखोरांच्या विरुद्धात लढत असेल बांगलादेशी रोहिग्यांच्या विरुद्धात लढत असेल आणि त्यावेळेला जर अशा प्रकाराने हल्ला करण्याचा प्रयत्न होत असेल खेदाची बाब आहे अकराशे मी पूर्ण एव्हिडन्स दिले लोकांनी नकली बनावटी कागदपत्र दिले त्याला उपविभागीय अधिकारी जन्म प्रमाणपत्र दिले आता ते रद्द होणार आहेत म्हणून काल पण त्या लोकांनी काहीतरी पाच सात पक्षाचे लोक एम आय एम काँग्रेस उद्धव ठाकरे सेना नेते अब्दुल सत्तारचे राईट हँड लेफ्ट हँड त्यांनी निवेदन दिलं आणि आज मला घाबरवण्यासाठी किंवा माझं तोंड बंद करण्यासाठी गाडीवर हल्ला हे कमांडो मुळे मी वाचलो अधिक सिल्लोड असतो की जळगाव होतो येथेही त्रेचाळीस लोकांनी बनावटी कागदपत्र द्वारा बनावटी तहसीलदारचा आदेशद्वारा जन्म जन्मप्रमाणपत्र मिळवणे तर प्रयत्न केला होता गुन्हा दाखल झाला आहे परंतु जळगाव पोलिसनी त्या त्रेचाळीस लोकांवर कारवाई केली नाही आहे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आलो हो आहे धन्यवाद